Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ह्या राज्याचे गृहमंत्री अथवा मुख्यमंत्री वारंवार तिनेही तक्रार करून सुद्धा महिलांना संरक्षण देण्यापेक्षा महिला खासदारांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करण्यातच वेळ वाया घालवतात. पण जेव्हा महिलांना संरक्षण देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे हात वर करतात. जे तुम्हाला दिसतंय तसं तेवढं नाही आहे, पण ह्या केसला खूप प्रचंड मोठे प्रमाणात अँगल आहेत, धागेदोरे खूप आहेत आणि ते सगळे तपासले पाहिजे. त्यासाठी SIT नेमणं गरजेचं आहे. एका महिला वरिष्ठ अधिकारी खाली ही SIT झाली पाहिजे, कारण का हे सरकार कोणातरी वाचवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्याची शक्यता आहे आणि जाऊ शकतं. महाराष्ट्राला कलंक लावणारी अशी एक घटना फलटणमध्ये काही दिवसापूर्वी घडली आहे. एका मुलीने, जी डॉक्टर अधिकारी होती, मेडिकल ऑफिसर होती, तिने आत्महत्या केली आणि त्या ठिकाणी जे पोलीस आहेत त्यांच्या त्रासामुळे कंटाळून तिने त्या ठिकाणी आत्महत्या केली. तिचे आईवडील एक गरीब कुटुंबातले आहेत, एक शेतकरी आहेत बीडमध्ये राहणारे, आणि आज त्यांच्या कुटुंबियास भेट देण्यास मी इथे आली होती. अनेक गोष्टी ह्या केसमध्ये निष्पन्न होत आहेत. तिने काही महिन्यापासूनच तक्रारीचे अर्ज तिथे पोलिसांना केले. CS जे आहेत, सिव्हिल सर्जनना पण तिने अर्ज लिहिलेले की तिच्यावर खूप मोठ्या प्रमाणात दबाव आहे, खूप मोठ्या प्रमाणात तिच्यावर हॅरेसमेंट केली जाते, पण त्याची दखल, शोकांतिका ही आहे की त्याची दखल कोणीही घेतली नाही आणि शेवटी त्या मुलीला हे करावं लागलं. डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून पण असं म्हणण्यात येत आहे की महाराष्ट्रात एकच ती मुलगी नाही, अनेक अशा महिला, खास करून महिला अधिकारी आहेत, ऑफिसर्स आहेत, मेडिकल ऑफिसर्स आहेत, ज्यांच्यावर दबाव टाकून चुकीचे PMचे रिपोर्ट, पोस्टमार्टमचे, ऑटॉप्सीचे आणि फिटनेसचे रिपोर्ट देण्याचे खूप मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून, पोलिसांकडून आणि काही राजकीय लोकांकडून खूप मोठ्या प्रमाणात दबाव करण्यात येतो आणि मग त्यांना शेवटी हे करावं लागतं. ह्या मुलीने तक्रार पण दिलेली की तिला मुद्दाम मला असं वाटतं PM तिच्याकडून करून घेतले किंवा त्यांचा फॉल्स रिपोर्ट देण्याचा दबाव होता. रात्री रात्री मध्यरात्री तिला PM करण्याची जबरदस्ती केली आणि ह्याच्यात तिने म्हटलं आहे की जे अधिकारी तिच्यावर दबाव आणत होते, तिला चुकीचा रिपोर्ट द्यायला सांगत होते, तिने जून महिन्यात तक्रार केली आणि अधिकाऱ्यांनी एक स्क्रिप्टेड असं पत्र तुम्ही बघू शकता, एकदम स्क्रिप्टेड, त्यांची बाजू क्लिअर करण्यासाठी एक महिन्यानंतर त्यांनी पत्र दिलं. पण तिचं वारंवार तक्रारीचे जवळजवळ 2 ते 3 डझन पत्र हे त्यावेळेस पोलीस निरीक्षक असतील, सिव्हिल सर्जन असतील, त्यांना त्यावेळेस देण्यात आले, पण त्याची दखल घेतली नाही. तर ह्यासाठी कोण जबाबदार? आणि मी आदरणीय ह्या राज्याचे गृहमंत्री अथवा मुख्यमंत्री वारंवार तिने ही तक्रार करून सुद्धा महिलांना संरक्षण देण्यापेक्षा महिला खासदारांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करण्यातच वेळ वाया घालवतात. पण जेव्हा महिलांना संरक्षण देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे हात वर करतात, ज्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीची पातळी एकदम खालच्या लेवलला आणली आहे. आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे, कारण काही एकच नाही, अनेक असे डॉक्टर्स महिला आहेत ज्यांच्यावर दबाव टाकून, राजकीय दबाव टाकून हे वारंवार चुकीचे रिपोर्ट देण्याची प्रेशर असतं. त्यासोबत इथे काही BJPचे आजी माजी खासदार असतील त्यांचा पण उल्लेख आहे. तर मी तिथे पण विनंती करते सगळ्यांच्या वतीने, खास करून फॅमिलीच्या वतीने, की तिथे पण सखोल चौकशी झाली पाहिजे. CDRच नाही, कारण का राजकीय नेते तर PAना सारखे फोन करत असतात, पण CDRच नाही, लोकेशन घेऊन, कारण का असं नाही हो की एकाची चूक लपवण्यासाठी किंवा पुरावे दाबून टाकण्यासाठी दुसरं काहीतरी वळण ह्या केसला येऊ, दुसऱ्याची बळी जाईल. आणि म्हणून सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. PAचे लोकेशन आणि CDRs check केले पाहिजेत. आणि ह्याच्या मागे जे तुम्हाला दिसतंय तसं तेवढं नाही आहे, पण ह्या केसला खूप प्रचंड मोठे प्रमाणात अँगल आहे, धागेदोरे खूप आहेत आणि ते सगळे तपासले पाहिजेत. त्यासाठी SIT नेमणं गरजेचं आहे. एका महिला वरिष्ठ अधिकारी खाली ही SIT झाली पाहिजे. ह्याच्यात जेवढे इन्व्हॉल्व आहेत, हे दोघं तिघं नाही आहेत, अजून आहेत, त्यांना सगळ्यांना अरेस्ट झाला पाहिजे, फाशी मिळालीच पाहिजे अशी मागणी ह्या कुटुंबाची आहे. आणि ह्या 2-3 प्रमुख मागण्या आहेत आणि डिटेलमध्ये चौकशी झाली पाहिजे. कोणाला तरी वाचवण्यासाठी दुसऱ्यांना दुसऱ्यांची बळी नका घेऊ असं पण दिसून येतं. कारण का हे सरकार कोणातरी वाचवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्याची शक्यता आहे आणि जाऊ शकतं. आणि म्हणून हे काही न होऊन देता एक ट्रान्सपेरंट, पारदर्शक चौकशी SIT नेमली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना ताबडतोब अरेस्ट केलं पाहिजे आणि कॅपिटल पनिशमेंट त्यांना झाली.